नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत डिंकाचे लाडू ही रेसिपी. तर त्याच्यासाठी साहित्य म्हणजे डिंकाचे लाडू म्हणजे अर्थातच डिंक आला पहिल्यांदी, तूप आलं, साजूक तूप आलं.
डिंक
तर आता आपण कढई गरम करत ठेवूया आणि अर्धा कप तूप घालूया त्याच्यामध्ये आणि आपण डिंक हा तुपात छान तळून घेऊया. आपण एक कप तूप काढून घेतलेलं आहे, पण कढईत घालताना अर्धा कपच घालूया आणि मग जसं आपल्याला लागेल तसं थोडं थोडं हळूहळू घालत जाऊया.
कारण आपण अर्धा कप घालूया. हां,
तर अर्धा कप घालूया. तर आता आपलं तूप मध्यम ह्याच्यावर तापलेलं आहे आणि डिंक आपण थोडा थोडा घालतच तळून घेऊया.
याच्यात तापायला ठेवू. हो, तळायचा आहे, एकदम नाही घालायचा. अगदी दोन दोन टेबल स्पून घातलं ना तरी तो छान फुलला जातो मग.
हं. एखादा घालून बघूया. मला असं वाटतंय की तापलंय का.
हो हो. आणि तूप खूप हाय फ्लेमवरती खूप मोठा म्हणजे गॅसवरती तळ कडवायचं नसतं ते, कारण नाहीतर मग त्याला फार धूर आणि वास पण वेगळा येतो.
तुपाचा वेगळा वास यायला, कारण तूप जळत राहतं ना मग ते.
हां, वेगळा वास येतो. हां हां, त्यामुळे मध्यम गॅसवरती आपण त्याला छान तापवून घेऊया फक्त. आपण एक टाकून बघितलेला तूप चांगलं आपलं तापलेलं आहे की नाही, तर छान छान फुलून निघालेलं आहे. तर आता आपण हां आता आपण बाकीचं थोडं थोडं करत आपण तळून घेऊया ते.
म्हणजे तूप एखादा टेबल स्पून टाकतेय मी असा.
हो. आणि जर मोठा खडा असेल तर तो थोडासा फोडून घ्यायचा, म्हणजे तो चांगला तळला जातो. आणि आपण कमी ह्याच्यावरती तसं छान हलवत हलवत त्याला तळून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूनी तो छान फुलला जातो. तळायच्या अगोदर थोडा उन्हात ठेवला ना डिंक तरी पण चालतो, म्हणजे तो पटकन मग फुलला जातो तो.
हम्म.
आणि ज्यांना अगदी इतका डीप फ्राय नको असेल डिंक करायला तर हे मायक्रोवेव्हमध्ये पण आपण करू शकतो. फक्त डिंकाला थोडा थोडासा तूप लावायचं एक एक चमचा, आणि मायक्रो मोडला आपण एक दोन दोन मिनिट एक एकच मिनिट ठेवलं तरी तो छान फुलला जातो.
हम्म.
अगदी कमी तुपामध्ये होतो खरं तो.
हम्म. डिंकाचा रंग पण बदललाय, फुलून आलाय.
हो हो, छान अगदी फुलून आलेला आहे. आणि तूप खूप अगदी काय त्यातलं काढायला पाहिजे असं काही नाही, कारण आपण घालतोच आहे सगळं ते लाडवामध्ये, त्यामुळे ह्याच्या डिंकाबरोबर जरी तूप आलं ना तरी पण चालू शकतो ते.
उलट चांगलंच आहे ते.
हो, चांगलंच आहे.
<laughs> म्हणजे प्रत्येक वेळेला निथळून घ्यायची काही गरज नाहीये.
हा, गरज नाहीये.
पुढचा लॉट घालते आता.
आणि लगेच हलवायचं, म्हणजे तो सगळीकडून चांगला असा फुलला जातो.
हम्म. आता याच पद्धतीनं आपलं आपण सगळा डिंक तळून घेऊया.
हो, डिंक तळून घेऊया.
आता अशा पद्धतीनं आपला सगळा डिंक छान असा तळून झालाय, मस्त फुललेला पण आहे.
तळून झालेलं आहे.
म्हणजे गार झाल्यानंतर हाताने चुरू म्हणला तरी सुद्धा असा चुरला जाणार आहे.
हो, अगदी हो.
आणि कढईत आता मला असं वाटतं थोडंसंच तूप राहील.
अगदीच थोडं राहिलेलं, एखादा टेबल स्पून राहिलेलं आहे.
हां, एखादा टेबलस्पून राहिलेला आहे.
तर अगदी आपलं परफेक्ट घातलेलं तूप सगळं हां बरोबर झालेलं आहे.
हम्म. बरोबर लागलेलं आहे.
याला डिंक तळायला लागलेलं आहे. तर आपण हो थोडंसं तूप घालूया.
मग आता आपण थोडंसं तूप घालूया परत. आणि त्याच्यामध्ये आपण एक कप अगदी भरून खोबरं, सुकं खोबरं हे भाजून घेऊया.
आपण ते खिसून घेतलेलं आहे.
हम्म. आणि कप भरताना थोडासा दाबून भरला तरी चालेल, कारण खोबरं कसं आहे पटकन घातलं की तो कप भरल्यासारखा होतो, त्यामुळे थोडासा भरून घ्या म्हणजे खोबरं.
हं, हं. भरल्यासारखं होतं.
आणि खोबरं मंद आचेवर असं छान एकदम खरपूस आपण भाजून घेऊया.
हो, छान भाजून घ्यायचं कारण जर आपला खूप दिवस राहिला लाडू तर काय होतं मग खोबऱ्याचा खवट असा थोडासा वास येतो ना, त्यामुळे छान तुपावरती भाजून घ्यायचं.
हां हां, म्हणजे बाकीचं काही नाही पण खोबऱ्याला लगेच म्हणजे हे होतं, खोबरं लगेच खराब होतं, तर त्यामुळे खोबरं थोडंसं मंद आचेवर आपण भाजून घेऊया.
हो, खोबऱ्याचा हो वास येतो.
म्हणजे हा सगळ्यांच्या घरी खरं थंडीत केला जाणारा अगदी कॉमन पदार्थ आहे की डिंकाचे लाडू.
हो. <chuckles> लाडू जानेवारीत तर खूपच करतात, कारण संक्रांतीला सगळं घरी येतं हे.
हां, घरी येतं
म्हणजे आमच्याकडे तर गावी असं व्हायचं की संक्रांत झाली की लगेच नंतर डिंकाचे लाडू व्हायचे, कारण खारका खोबरं ते पूजेसाठी आणलेलं असायचं आणि मग त्याचे बरोबर लाडू व्हायचे.
डिंकाचे लाडू. हां, बरोबर. म्हणजे प्रत्येक आपल्या जे काही पदार्थ आहेत त्याला काही कारणं आहेत.
हो. हो, खरंच आहे.
म्हणजे की जानेवारी महिन्यात जसं की तू म्हणतेस तसं संक्रांतीच्या निमित्ताने खारीक येतात, बदाम येतात आणि खोबरं असतं, तर त्यामुळं आपण हे लाडू सगळे केले जातात.
आणि अ, थंडी असते मेन म्हणजे.
थंडी असते. <laughs>
आपलं खोबरं हे छान असं गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून झालेलं आहे. तर त्यात आपण हो करपवायचं नाहीये.
हा, म्हणजे करपवायचं पण नाही आपल्याला. हा अगदी म्हणजे योग्य कलर आहे असं मला पण वाटतं की अगदी छान खरपूस त्याला रंग आलाय.
हो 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 कलर आहे. हो हो हो. वासही अगदी छान सुटलेला आहे त्याचा खमंग असा.
एक कप आपण खारीकची पावडर घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरवर पावडर केली तरी चालेल, म्हणजे ऊन जेव्हा असतं तेव्हा खारीक सगळ्या सुकवायच्या, पण थोडंसं रिस्की राहतं मिक्सरच्या भांड्यामध्ये करायचं, टाकावी लागते.
हो, मिक्सरच्या थोडी थोडीशी टाकावं लागतं. हो.
किंवा मग आजकाल आता खारीक पावडर पण मिळते, तर आता ती एक कप भरून घेतली आपण, ती पण आपण थोडीशी भाजून घेऊया आणि त्याला एखादा चमचाभर तूप घालूया आपण त्याच्यामध्ये पण.
आणि खारीक मिक्सरवर बारीक करताना आपल्याला खलबत्त्यात अगोदर थोडीशी ती बारीक करून घ्यावी लागते, कुटून वगैरे, अख्खे घालून नाही चालत आहे.
हम्म.
आणि मग करू शकतो आपण त्याची.
करू शकतो.
हो. किंवा खारीक तळून जरी घेतली ना, खारीक फोडून त्याचे तुकडे करून तळून घेतली ना, तर मग पटकन बारीक होते जरा.
हम्म. पटकन होते.
हो. आपण खारीक काही खूप नाहीये भाजत आहे, अगदी थोडंसं, अगदी थोडासा त्याचा कलर बदलला, अगदी गोल्डन ब्राऊन थोडासा झाले, कारण खारकेचा अगोदर ऑलरेडी असतो ते ब्राऊन कलर.
हम्म.
थोडं आपण तूप घालून त्याला भाजल्यामुळं खमंगपणा खूप आलेला आहे त्याला.
आता काढून घेऊया मग.
हो, काढून घ्यायचं आपण.
आणि आता पाव कप आपण खसखस ती ती थोडीशी भाजून घेऊया आणि त्याच्यात पण थोडंसं तूप घालूया.
थोडंसं तूप. तुपावर भाजली ना त्याची मस्त फुलून येते.
आणि त्याला पण एक खसखसला नुसतं घालण्यापेक्षा तुपात भाजून घातली तर त्याला थोडंसं टेस्ट पण वेगळी येते त्या खसखसला.
भाजून हो वेगळी येते. हो, फुलला जातो ना तो.
हां, आणि म्हणजे खाताना असं जाणवतं की छान असं तुपात तळलेली आहे ती.
तळलेली आहे. आणि अगदी गरम कढईमध्येच खसखस टाकायची, खूप गॅस वगैरे मोठा करायची नाही तर लगेचच करपती ना अगदी ती पुढे जाते मग.
खसखसचा पण एकदम मस्त असा सुगंध येतोय.
काढून घेते हे.
आणि तुम्हाला जे काही ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये घालायचे तर ते पण आपण तुपात असे तळून घेऊया. आपण मेजरमेंटसाठी एक कप तूप घेतलं होतं, त्याच्यातला एखादा टेबलस्पून बाकी राहिलेला आहे.
हो, बाकी राहिली.
तर बघूया आपण नंतर जर लागलं तर ते वापरूया.
आणि ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीनुसार आहे, तुम्ही किती घालू शकता आणि कोणते आवडत असतील ते घालू शकता.
किती पण घालू शकता.
आपण इथे काजू आणि बदाम घालतोय.
आणि हे नंतर आपण विपिंग करून घेऊया.
व्हिपिंग करून. छान, हे पण भाजून झाले. आता गॅस बंद करते मी. हे आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर आपण ते व्हिपिंग करूया.
थंड झाल्यावर विपिंग करूया. आता हे सगळं साहित्य थोडंसं थंड होतंय आणि हे जे काही आपण डिंक तळून घेतला तर तो मॅशरनी काय करूया आपण, पावभाजीचा जो मॅशर असतो त्यांनी थोडंसं मॅश करून घेऊया, म्हणजे हाताला तूप पण लागत नाही.
हो, डिंक हां हो
कारण काय होतं, मिक्सरमध्ये जर हे तुम्ही बारीक वाटून घ्यायला गेलात, विपिंग करून घ्यायला, तर ते इतकं नाजूक आहे की त्याची पावडर होऊन जाते आणि आपल्याला पावडर होऊ द्यायची नाही आहे, कारण डिंकाचा थोडासा कण आपल्याला जर लाडू खाताना लागला तर खूपच मजा येते.
हो द्यायची नाही. हां हो, छान लागतं ते.
तर त्यामुळे आपण मॅशरनी सगळं हे मॅश करून घेऊया आणि पाक करून घ्यायला आता पाकासाठी आपण पातेलं ठेवूया आणि आपण पाक करून हे सगळं साहित्य त्याच्यामध्ये घालूया. तर आता आपण बघितलंच की सगळं जे काही आपलं डिंकाच्या लाडवाचं साहित्य होतं तर त्यातला डिंक जो आहे तो आपण मॅश करून घेतला. आणखीन खोबरं आपण जे काही आहे ते हाताने थोडंसं चुरून घेणार आहे. आता सगळं साहित्य गार झालं आहे आपलं.
चुरून घेतलं. हो
आणि ही खारीक पूड, खसखस आणि आता आपण या ह्याच्यामध्ये पाक करून घेऊया कढईमध्ये. कढई आपण तापत ठेवलेलीच आहे.
हो, तापत ठेवले. हां, आता आपण त्यासाठी दीड कप घालतोय गूळ आणि थोडंसं आवडीनुसार पण आहे, कमी जास्त तुम्ही थोडं घालू शकता. कोणी साखर पण घालतं म्हणजे तसंही चालू शकतं. तर आता आपण गुळाचं करतोय आज. तर या दीड कप आपण गूळ घेतोय आणि पाक करायचंय म्हणजे आपण एक तारी पाक वगैरे दोन तारी पाक काही नाहीये, अगदी फक्त गूळ विरघळेपर्यंत, म्हणजे चुकायचा कुठंही पाक आहे आणि माझा लाडू चुकतील असं काही होत नाहीये, कारण लाडूला आपल्याला पाक नाहीच करायचा आहे. आपण दीड कप गूळ घेतला, त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून फक्त पाणी घालतोय आणि गूळ विरघळेपर्यंत फक्त आपण गॅस चालू ठेवणार आहे.
एक साधारण एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला गूळ विरघळला जाईल आणि थोडंसं आपण तूप घालू. उरलेलं जे आपले प्रमाणाचं तूप आहे ते आपण सगळं पाकात घालून घेतलं तरी चालू शकतं.
सगळंच आपल्याला तूप लागलं. आपण एक कप काढलं होतं बाजूला, तर त्याच्यामध्ये एखादा टेबलस्पून उरलेला आहे फक्त, बाकी सगळं तूप जे आहे ते आपल्याला सगळ्याला लागलं आहे.
हो, एक कप काढलेलं.
तोपर्यंत हे खोबरं थोडंसं मी हाताने असं चुरून घेतेय.
आपण हा गूळ विरघळताना गॅस मोठा नाही ठेवलेला, आपण बारीक गॅसवरती करतोय, तर मोठा ठेवला तर तो पटकन पुढे जाईल. तर आपण बारीक गॅसवरती आपण त्याला विरघळून घेऊया.
गुळाला बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आता
हो, चालेल. अगदी विरघळला म्हणजे साधारण एक दोन मिनिटांमध्येच आपला गूळ सगळा हा विरघळलेला आहे आणि पूर्ण असा विरघळला आणि अगदी थोडेसे बुडबुडे आले ना की आपण गॅस बंद करतोय.
हो, म्हणजे हे म्हणताना पाकातले म्हणतात, पण ॲक्च्युली हा एकतारी वगैरे पाक नाहीये, फक्त गुळ विरघळलाय की आपण त्याच्यामध्ये सगळे साहित्य टाकतोय.
हो हो नाही, काही काही जण अगदी बारीक गूळ करून त्याच्यातच मिक्स करतात हाताने तूप वगैरे घालून आणि तसेही करतात.
हां, तसंही करू शकतो.
पण हे छान वाटतात पाकातले जे असतात तर खाताना असा फुटत नाही येतो, असा छान मऊ होतो अगदी.
हम्म,
तुम्ही बघू शकताय छान बुडबुडे आले त्याला आता.
बरोबर.
हां, तर आता आपण गॅस बंद करूया. त्याच्यापेक्षा जास्त पुढे नेऊ नका, नाहीतर मग तुम लाडू असे बांधले जात नाहीयेत व्यवस्थित. हां, तर आता आपण गॅस बंद करतोय.
या स्टेजला आपण त्याच्यामध्ये आता हे सगळं साहित्य आपण खारीक पावडर, खोबरं, खसखस, हा आपला सगळा डिंक
अगदी बारीकसे थोडे थोडे कण आहेत बघ डिंकामध्ये, त्यामुळे ते छान असं दाताखाली असा क्रंची छान येतो तो बाईट.
आणि हे आपण ड्रायफ्रूट जे काही विपिंग केलेले होते ते पण सगळे घालूया. त्याच्यानंतर एक टीस्पून वेलदोड्याची पूड आणि जायफळ मात्र आपण डायरेक्ट त्याच्यामध्ये किसून घालूया.
पण जायफळ आपण बारीक करून ठेवलं तर थोडासा त्याला कडवटपणा येतो जर आपण पूड करून ठेवली तर ना, त्यामुळे नेहमी फ्रेश फ्रेश आपण किसूनच घालायचं ते.
हम्म, कडवटपणा येतो. आणि आता हे सगळं मिश्रण जे काही आहे ते चांगलं एकजीव करून घेऊया आपण. छान मिक्स झालंय आता ना, एकजीव झालंय अगदी व्यवस्थित सगळीकडे.
हो हो, छान एकजीव झालेला आहे,
आपण वेलदोड्याची पूड टाकली ती, ड्रायफ्रुट्स टाकले ते, हे सगळं अगदी व्यवस्थित एकजीव झालेलं आहे.
एकजीव झालेला आहे.
आणि आता गॅस बंदच आहे आपला, तर आता हे गरम गरमच वळायला लागतात.
हो,
म्हणजे ते म्हणतात ना आधी हाताला चटके, तर असं ते त्याशिवाय एवढे छान लाडू खायला मिळत नाहीत. तर त्यामुळे थोडासा तुपाचा हात लावूया आणि हे सगळे आपण वळून घेऊया लाडू.
तर आता आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. आपल्या एक कपाच्या प्रमाणामध्ये म्हणजे आपलं जे एक एक प्रमाण सगळं घेतलेलं होतं त्याच्यामध्ये आपले एकवीस लाडू मीडियम साईजचे झालेले आहेत.
काय सुंदर आकडा आहे ना, एकवीस.
एकवीस, हो बरोबर एकवीस झालेले आहेत.
<laughs> तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.